नमस्कार, MCN news चॅनलच्या खास चर्चा खास डॉक्टरांसोबत या आरोग्यविषयी सत्रात आपलं स्वागत आहे. प्रत्येक वेळी एक खास वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर आपल्यासोबत असतात आणि आज आपल्यासोबत आहेत प्रसिद्ध बालरोग आणि नवजात शिशुचे तज्ज्ञ Dr. SANTOSH MADREWAR sir. Sir, आपलं खूप खूप स्वागत आहे स्टुडिओमध्ये. संतोष मद्रेवार सरांचा थोडक्यात परिचय जर द्यायचा म्हटलं तर ते महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ आणि नवजात शिशु तज्ज्ञ म्हणून ख्यातनाम व्यक्तिमत्व आहे. त्याचबरोबर त्यांचं निमाई हॉस्पिटल म्हणून आपल्याला सर्वश्रुत आहे आणि याआधी आपण त्यांच्याशी संवाद साधला आहे. आजचा जो विषय आहे का तो बालकांच्या आरोग्यात महत्त्वाचा का प्रीमॅच्युअर बेबी, मुदतवर पूर्व प्रसूतीनंतर जी बाळं आहेत त्यांच्या आरोग्यावरती आपण चर्चा करणार आहोत. सर, सगळ्यात अगोदर की ह्या सगळ्याकडे जात असताना आपण बालकांच्या आरोग्याकडे बघत असताना नवजात शिशूंच्या आरोग्यामध्ये सगळ्यात जी मोठी समस्या आहे ती प्रीमॅच्युअर बेबीची आहे. प्रीमॅच्युअर बेबी म्हणजे नेमकं काय, त्याकडे कसं बघता?
धन्यवाद. ॲक्च्युली तुम्ही एकदम पॉइंट आउट केलं आहे की बालकांच्या ज्या समस्या आहेत त्यामध्ये सर्वात मोठी समस्या ही प्रीमॅच्युअर बेबीची आहे.
हम्म,
जसं आपण बघतो की नवजात शिशु जो मृत्यूदर आहे भारतामध्ये आजही तो भेडसावणारा आहे.
हम्म,
भलेही तो मागच्या 10 वर्षामध्ये बराच कमी झालेला आहे, तरीही ज्या प्रगत देश आहेत, आपल्या शेजारचा जो चायना आहे त्याच्या कम्पॅरिझनमध्ये आजही आपण 20 पट जास्त आहोत.
हम्म.
जेव्हा चायनाचा मृत्यूदर हा 1.2 आहे, तिथं आपण आज 20 आहोत.
अरे बा.
आणि त्यामध्ये ज्या बालकांचे ज्या मृत्यू होतात, नवजात बालकांचे ज्या मृत्यू होतात, त्यामधले 30% मृत्यूला प्रीमॅच्युरिटी हे कारण आहे. प्रीमॅच्युरिटी हे खूप मोठं कारण आहे. तुम्ही म्हणाल तसं प्रीमॅच्युरिटी म्हणजे जे बाळ पूर्ण दिवसाचं होण्याच्या अगोदर जन्मतं, पूर्ण दिवस म्हणजे 37 आठवड्याचं होण्याच्या अगोदर ज्या बाळाचा जन्म होतो त्याला आपण प्रीमॅच्युअर बाळ असं म्हणतो.
हम्म, हम्म,
प्रीमॅच्युरिटीमध्ये सुद्धा आम्ही बाळांना 3 याच्यामध्ये डिवाईड करतो.
हम्म,
जे बाळ 28 आठवड्याने त्यापेक्षा कमी दिवसाचे असतात त्याला एक्स्ट्रीम प्रीटर्म म्हणतात.
हम्म,
म्हणजे ते अधिकच जास्त रिस्की असतात, कारण त्यांचे जे सगळे अवयव आहेत ते पण पूर्ण डेव्हलप झालेले नसतात. आणि जे बाळ 28 ते 36 आठवड्यापर्यंत, 36 आठवड्यापर्यंत असतात त्यांना आपण प्रीटर्म बेबीज असं म्हणतो. आणि जे 36 to 37 weeks आहेत ते ऑलमोस्ट मॅच्युरिटीला येत असतात, त्याला आपण लेट प्रीटर्म असं म्हणतो.
हम्म,
तर जसं जसं बाळाची मॅच्युरिटी वाढत जाते तसं तसं त्यांची जी सुरक्षितता आहे ती वाढत जाते आणि जेवढी ते जास्त प्रीमॅच्युअर होतात तेवढी ती रिस्क वाढत जाते.
हम्म.
त्यांना लागणाऱ्या ज्या ट्रीटमेंट आहेत, सुविधा आहेत, त्यांची गरज ही वेगळ्या पद्धतीची होत जाते.
एकूण ज्या आता बालके जन्माला येतात किंवा ज्या प्रमाण आहे जन्मदराच्या, किती टक्के ही अशा बालकांची संख्या आहे आणि ती म्हणजे कमी करण्यात आपल्याला काही यश येतं आहे का सध्या?
प्रीमॅच्युरिटीचं आजही जे प्रमाण आहे ते साधारण 18 ते 20% आहे आणि ते खूप जास्त आहे. यामध्ये कमी करण्यामध्ये अजून तरी आपल्याला काही यश आलेलं नाही आहे. प्रीमॅच्युरिटीचे जे कारणं आहेत ते अजूनही तशीच इंटॅक्ट आहेत, भेडसावणारी आहेत. जरी आपण आज 5वी इकॉनॉमी होण्याचा प्रयत्न करत आहोत, तरी पण ही एक दुर्भाग्याची गोष्ट आहे की आपण याच्यावरती खूप मोठं काही अचिव्हमेंट नाही करू शकलो आहे. आजही जगाच्या प्रीमॅच्युरिटीच्या पर्सेंटेजमध्ये आपलं कॉन्ट्रीब्युशन हे ऑलमोस्ट 25% आहे. म्हणजे पूर्ण जगामध्ये जेवढी बाळं प्रीमॅच्युअर जन्म घेतात त्यातली 25% एकट्या आपल्या भारत देशामध्ये होतात.
काय प्रामुख्यानं कारण आहे ते प्रीमॅच्युअर बेबी म्हणजे तितक्या प्रमाणात आपल्याकडे काय आहे आणि त्याची काय कारण साधारणतः असते?
प्रीमॅच्युरिटीचे वेगवेगळे कारणं असतात. काही कारणं हे गर्भधारणेशी संबंधित असतात. आईचं कमी वय किंवा जास्तीचं वय, जेव्हा 35पेक्षा जास्तीचं वय असतं, आईला असलेली काही इन्फेक्शन्स जे अनडायग्नोज राहतात आणि ते ट्रीट नाही होत. आजही ज्या ANC visits आहेत WHOच्या अनुसार कमीत कमी 4 ANC visit व्हायला पाहिजेत. आणि आजही आपल्या देशामध्ये जे ANC visits ज्या होण्याचं जे प्रमाण आहे ते 67% आहे.
ओके.
म्हणजे आजही आपल्याकडं 33% ज्या लेडीज आहेत, प्रेग्नंट वुमन आहेत, त्या 4सुद्धा व्हिजिट पूर्ण करत नाहीत.
अजून हॉस्पिटल, हां, उपचारांपासून अजून पण दूर आहे.
हां, दूर आहेत, त्यामुळे लवकर निदान होत नाही आणि या कारणाने त्या प्रीमॅच्युअर डिलिव्हरीमध्ये जातात. तसंच आईचं जे बेसिकली आरोग्य आहे, न्यूट्रिशन आहे, है ना, जेव्हा आईच जर मालनरिश्ड असेल तर ती जास्त काळ बाळाला धरू शकत नाही आणि त्यामुळं पण प्रीमॅच्युअर डिलिव्हरी होते. तिसरं महत्त्वाचं जे कारण आहे की जे वर्किंग वुमन आहेत किंवा जी आई आहे शेतामध्ये जाऊन काम करते, कष्टाचं काम करते, त्यांच्या पण डिलिव्हरीज ह्या प्रीमॅच्युअर होत असतात. तर आजही जर बघाल ओव्हरऑल तर प्रीमॅच्युरिटीचं म्हणजे मेन कारण येऊन थांबतं आपल्यासमोर ते म्हणजे सोशिओ इकॉनॉमिक रिझन. जसं मी म्हणालो की आपण एक 5वी इकॉनॉमी होऊ पाहत आहोत, पण आजही सोशिओ इकॉनॉमिक कारण हे एक महत्त्वाचं कारण बनून आपल्यासमोर उभं राहतं. त्यामुळं प्रीमॅच्युरिटी हे गरीब घरांमध्ये जास्त प्रमाणामध्ये आहे, खेडेगावांमध्ये जास्त प्रमाणामध्ये आहे. जे ज्यांना काम करावं लागतं आपलं उदरनिर्वाह भागवण्यासाठी त्यांच्याकडं हे प्रमाण जास्त आहे.
ग्रामीण आणि शहरातलं असं काही प्रमाण तुमच्या काही निदर्शनास येतं आहे का याच्यातनं, काय ग्रामीण आणि शहर किती तफावत आहे?
ग्रामीण आणि शहरामध्ये तशी खूप मोठी तफावत नाही आहे. त्याचं कारण शहरामध्ये पण जे पुअर आहेत त्यांची पण स्थिती फार बिकट आहे आणि ग्रामीण भागांमध्ये ॲक्सेसिबिलिटी हा प्रश्न आहे की त्यांना सुविधाच लवकर उपलब्ध होत नाहीत.
हां. हां, त्यांना ते हॉस्पिटल मोठं आहे, 50 किलोमीटर, 100 किलोमीटर आहे.
हां, आणि शहरामध्ये त्यांना ते परवडत नाही. त्यामुळे परिस्थिती जवळपास समानच आहे.
म्हणजे बाळं जी आता तुम्ही आपण नवजात शिशूंवरती बोलतोय, प्रीमॅच्युअर बेबी, तर काय प्रामुख्यानं त्यांच्यामधले कुठले आजार बघायला मिळतात आणि त्याकडे म्हणजे त्यातले गंभीर कुठले आजार आहे?
प्रीमॅच्युरिटी हा त्याच्यामध्येच एक खूप मोठा आजार आहे.
आजार आहे तीच एक मोठी. हां.
कारण प्रीमॅच्युरिटीमुळं भरपूर जे त्याचे अवयव असतात ते पूर्ण डेव्हलप झालेले नसतात. मेंदूचा काही लिमिटपर्यंत विकास झालेला असतो, फुफ्फुसांचा विकास झालेला नसतो. म्हणजे फुफ्फुसांचा विकास होण्यासाठी 28 ते 32 आठवड्याचा वेळ लागत असतो.
हं.
28 आठवड्याला त्याची मॅच्युरिटी सुरू होते आणि 32 आठवड्यापर्यंत त्याची मॅच्युरिटी पूर्ण होत असते. हा एक सगळ्यात मोठा सर्वात पहिले येणारा प्रॉब्लेम आहे. त्याला आपण RDS, respiratory distress syndrome असं म्हणतो. आणि तो होतो मूळ म्हणजे सर्फॅक्टंट डिफिशियन्सीमुळं. आपल्या फुफ्फुसांमध्ये साबणासारखा एक द्रव असतो, तो सिक्रेटच व्हायला सुरुवात होते 28 आठवड्यानंतर.
हं. हं.
त्यामुळे जे बाळ 28 आठवडे किंवा त्यापेक्षा कमी वजन, कमी दिवसाचे जन्मलेले आहेत त्यांच्यामध्ये तर तो नसतोच, ॲबसेंटच असतो. त्यामुळं त्यांना श्वासाचा त्रास हा सगळ्यात महत्त्वाचा जो अवयव आहे आपला फुफ्फुस, त्याचा त्रास सर्वात पहिले जाणवतो जन्मल्या जन्मल्या लगेच.
हं.
आणि त्यांना जर तात्काळ ट्रीटमेंट नाही मिळाली, योग्य ती ट्रीटमेंट नाही मिळाली, सर्फॅक्टंट नाही मिळालं, व्हेंटिलेटर सपोर्ट नाही मिळाला, तर ही बाळं पहिल्या 24-48 तासामध्येच दम तोडतात.
हं.
त्यामुळं RDS जो रेस्पिरेटरी डिस्ट्रेस आहे हा सगळ्यात महत्त्वाचा आणि इमर्जन्सी भाग असतो.
हं.
सेकंड सगळ्यात मोठं भेडसावणारं जे कारण आहे प्रीमॅच्युअर बेबींना ते आहे म्हणजे इन्फेक्शन्स.
ओके.
आणि इन्फेक्शनसाठी बाळांची कमी असलेली इम्युनिटी सगळ्यात महत्त्वाची असते, जबाबदार असते.
हं.
आणि सोबत त्यांना प्रोव्हाइड केली गेलेली NICU care जी आजही खूप प्रमाणामध्ये डेफिसिट आहे.
म्हणजे तो हा, म्हणजे काही ग्रामीण आपल्याला सगळं ऐकायला मिळतं की बाळ झालं, सगळे सांगितलं बाळ काचेत ठेवलंय, बाळ काचेत ठेवलंय, तर तो जो आहे हा NICUचा सगळा प्रकार आहे.
जसं हां, NICUमध्ये आजही आपण बघतोय की NICUचे जे बेड्स आहेत भारतामध्ये ते खूप कमी आहेत.
हं.
गव्हर्मेंट हॉस्पिटल्समध्ये एका बेडवरती 2-2, 3-3 बाळं पाहायला मिळतात.
बाळ 3-3 मध्ये.
तेव्हा इन्फेक्शन कंट्रोलचे जे नॉर्म्स आहेत फक्त थेरीमध्येच राहतात, प्रॅक्टिकली करण्यासाठी ते खूप डिफिकल्ट असतात. आणि अशी बाळं जर योग्य ठिकाणी वेळेवर नाही पोहोचली, एकदा जर इन्फेक्शन सेटिंग झालं असेल तर त्या बाळाचं जगणं फार डिफिकल्ट होऊन जातं. त्याच्या अगोदर कमी असलेली इम्युनिटी आणि नंतर बॅक्टेरियांचा असलेला पॉवर यामुळं ते जे युद्ध आहे ते खूप कठीण होऊन जातं. या बाळांना जर डे वनपासून जर चांगली सुविधा मिळाली, खास करून प्रीमॅच्युअर बाळांसाठी NICUमध्ये एक वेगळी सुविधा असते.
त्याला आपण इन्क्युबेटर केअर म्हणतो.
ओके.
इन्क्युबेटर म्हणजे काय असतं की बाळांना आईच्या गर्भामध्ये ठेवल्यासारखंच एक वातावरण निर्मिती होते. आईच्या गर्भामध्ये बाळाचा विकास होतो कारण त्याला तिथं पोषण मिळत असतं, तिथं त्याला एक एन्व्हायरमेंट मिळतं ज्याच्यामध्ये त्याची एक ह्युमिडिटी, ऑक्सिजनचं प्रमाण हे मेंटेन केलं जाऊ शकतं.
बरोबर.
त्यामुळं इन्क्युबेटर केअरमध्ये बाळांना इन्फेक्शन होण्याचं प्रमाण आणि बाळांना रिस्क, जसं की आवाजामुळे होणारी रिस्क, आपण जेव्हा बोलतो राऊंडच्या वेळेस जेव्हा काही इक्विपमेंट्स वगैरे चालत असतात त्याचा होणारा आवाज किंवा ट्रान्सपोर्ट जर बाळाला करावं लागलं तर ह्या सगळ्या गोष्टी बाळांना खूप डॅमेजिंग असतात. दुर्भाग्याने आजही आपल्या देशामध्ये न्यूनेटल ट्रान्सपोर्ट हा खूप निग्लेक्टेड भाग आहे.
ओके, त्याला महत्त्व द्या.
सरकारचं त्याकडे लक्ष नाही आहे आणि कोणत्याही सामाजिक संस्था पण आजही त्याच्याकडं फोकस करत नाही आहेत. त्यामुळं बाळांना जर कुठं बाहेर डिलिव्हरी झाली तर तिथून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी 108 शिवाय दुसरा काही पर्याय राहत नाही, जी की त्या बाळासाठी एकदम योग्य ॲम्ब्युलन्स नाही आहे.
ते हां, ते साधा जनरल ॲम्ब्युलन्स आहे.
आणि त्यामुळं ट्रान्सपोर्टमध्येच ही बाळं आपला जीव तोडून देतात, श्वास गमावतात, थंड पडून जातात किंवा त्यांना झटके यायला लागतात. एकदा जर मेंदूमध्ये रक्तस्राव वगैरे झाला तर त्यांचं पूर्ण भविष्य आपण खराब करून टाकतो.
आता ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्याकडे न जाण्यासाठी म्हणजे की बालरोगतज्ञ या सगळ्याकडे कसं बघतात का प्रीमॅच्युअर बेबीसाठी जसं स्त्रीरोगतज्ञ सांगतात की काळजी घेतली पाहिजे, पण तुम्ही झालेले बाळांना ट्रीट करतात तर ते आपण आधी कसं प्रिव्हेंट करू शकतो? तर न्यूट्रिशन असतील किंवा काय कसं बघता याकडं?
जर एखादी डिलिव्हरी प्रीमॅच्युअर होणार असेल आणि जसंही कळलं की आता ही डिलिव्हरी प्रीमॅच्युअर होणार आहे, त्यावेळेस बाळाला प्रोटेक्ट करण्यासाठी आईला काही इंजेक्शन्स द्यायचे असतात. जसं एक बिटामिथॅझॉन नावाचं एक स्टिरॉइडचं इंजेक्शन असतं, ते जर 12 मिलीग्रॅमचं इंजेक्शन 12 तासाच्या अंतराने 2 वेळेस जर आईला मिळालं तर बाळाला होणारा जो श्वासाचा त्रास आहे ते होण्याचं प्रमाण सिग्निफिकंटली कमी होतं.
ओके.
तसंच आईला जर एक मॅग्नेशियम सल्फेट नावाचं इंजेक्शन मिळालं तर बाळाच्या मेंदूमध्ये होणारा जो रक्तस्रावाचं प्रमाण आहे ते सिग्निफिकंटली कमी होतं. पण यासाठी कमीत कमी आपल्याकडं 12 ते 24 तास असणे गरजेचं आहे. त्यासाठी जेव्हाही प्रेग्नंट स्त्रीला प्रीमॅच्युअर पिरियडमध्ये जर काही त्रास होत असेल, पोट दुखत असेल किंवा अंगावरून पाणी जात असेल तर तिने तात्काळ हॉस्पिटलमध्ये जाणं गरजेचं आहे. त्याला जर आपण असंच अंगावर काढलं आणि तो जो गोल्डन पिरियड आहे तो जर गमावला आपण तर बाळाला आपण प्रोटेक्ट करण्यासाठी, प्रिव्हेंट करण्यासाठी जे करू शकणारे ॲक्शन्स आहेत त्या टळतात. सेकंड महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे की इन युट्रो ट्रान्सफर. अशा बाळांना कुठेही पेरिफेरीला ज्या ठिकाणी सुविधा नाही आहेत त्या ठिकाणी डिलिव्हरी करू नये.
ह्याच्यापेक्षा आवश्यक हे चांगलं असतं की आईला इंजेक्शन द्यावं मेटामेथॉझनचं आणि एका ॲम्ब्युलन्समध्ये टाकून आईलाच अशा योग्य ठिकाणी ट्रान्सफर करावी, जेणेकरून बाळ आणि आई जवळजवळ राहतील.
हं.
NICUची सुविधा जिथं असेल त्या जवळच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन जर डिलिव्हरी झाली तर बाळाला ट्रान्सपोर्ट करण्यामध्ये जी रिस्क आहे ती टळू शकते, कारण आईच्या उदरामध्ये ते सेफ असतं.
हं.
आईच्या उदराच्या जसं बाहेर येतं त्याला स्पेशलाइज्ड केअर लागते आणि ती जर केअर त्या ठिकाणी उपलब्ध नसेल तर ट्रान्सपोर्टमध्ये खूप मोठा धोका होऊ शकतो. तर ही एक दुसरी प्रिकॉशन आहे ट्रान्सपोर्ट, त्याला म्हणतात इन युट्रो ट्रान्सपोर्ट.
हं.
आणि जेव्हा ती आई अशी प्रीमॅच्युअर डिलिव्हरीसाठी हॉस्पिटलमध्ये येते त्यावेळेस पूर्ण साधनं जी आहेत त्याला लागणारी तयारी असली पाहिजे.
हं.
त्याला लागणारं जे इन्क्युबेटर आहे ते तयार ठेवलं पाहिजे, व्हेंटिलेटरची तयारी घेऊन ठेवली पाहिजे, त्याला लागणारं जे सर्फॅक्टंट वगैरे आहे ते अरेंज करून अगोदरच ठेवलं पाहिजे आणि एक तज्ज्ञ डॉक्टर ती डिलिव्हरी अटेंड करायला पाहिजे.
हं. ओके.
कारण डिलिव्हरीच्या वेळेसच पहिल्या क्षणापासून जर डॉक्टरांनी त्याला मदत केली तर होणारे जे कॉम्प्लिकेशन्स आहेत आपण ते अवॉइड करू शकतो, टाळू शकतो. आणि अशा पद्धतीने हे बाळ जर प्रीमॅच्युरिटी कक्षामध्ये NICUमध्ये जर ॲक्सेप्ट केलं गेलं तर याचं जगण्याचं प्रमाण हे ॲक्सिडेंटली आलेल्या बाळापेक्षा नक्कीच चांगलं असतं.
जास्त. हं. सर, इतकं सगळ्यात झाल्यावरती बाळ आलं आणि जगवण्यात खूप सारा संघर्ष आहे जो आहे तो. ते झाल्यावरती त्यानंतरही समजा बाळ जगलंय, ते त्याची पुढची वर्ष 4 वर्ष वाढ होताना काही कॉम्प्लिकेशन येऊ शकतात का?
हां, प्रीमॅच्युरिटी हे एक म्हणून म्हणाल तसं एक चॅलेंजिंग वर्क आहे.
हं.
यामध्ये जसं NICUमध्ये भरपूर असे प्रिकॉशन्स घेणं गरजेचं असतं.
हं.
आम्ही नेहमी नातेवाईकांना सांगतो की ह्याला फक्त जगवणंच गरजेचं नाही आहे, म्हणजे याला एक जीवन देणं गरजेचं, फक्त जीवनच देणं गरजेचं नाही आहे, याला क्वालिटी ऑफ लाईफ मिळणं गरजेचं आहे, है ना.
हं. बरोबर.
जर बाळ जगलं पण जर ते मतिमंद झालं असेल, बहिरं झालं असेल, आंधळं झालं असेल तर आपण खरोखर त्याच्यावर न्याय केला का, हा एक प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यासाठी काही गोष्टी असतात ज्या आपण NICUमध्ये करू शकतो. ते बाळ डिस्चार्ज होण्याच्या अगोदर जेव्हा ऑब्झर्वेशनमध्ये असतं त्यावेळेस त्याच्या वेगवेगळ्या स्क्रीनिंग असतात.
हं.
जसं मेंदूमध्ये रक्तस्राव झाला आहे का ते बघण्यासाठी क्रॅनियल अल्ट्रासाऊंड नावाची टेस्ट असते, ती एका फ्रिक्वेन्सीमध्ये करत राहायला पाहिजे.
हं.
त्यामुळे NICUमध्ये ती इन हाऊस सोनोग्राफीची फॅसिलिटी असणे गरजेचं आहे, जेणेकरून त्याचं जे ब्रेन आहे ते स्क्रीन केलं जाईल. जर ब्लिडिंग वगैरे होत असेल तर त्याला अर्ली पिकअप केलं जाईल आणि त्याला पुढे वाढण्यापासून अगोदरच थांबवता येईल.
प्रिव्हेंट केलं जाईल.
तसंच NICUमध्ये दुसरी जी स्क्रीनिंग महत्त्वाची असते ती म्हणजे ROP, डोळ्याची स्क्रीनिंग, आणि ती पण एका इंटरवलनी करत गेली पाहिजे. कारण ज्या आपल्या रेटायना असतो डोळ्याच्या मागे ज्या पडदा असतो आपला, त्यामध्ये ज्या ब्लड वेसल्स असतात ह्या ब्लड वेसल्ससुद्धा 28 आठवड्यापासून ते 32 आठवड्यापर्यंत वाढत असतात.
येस. ओके.
आणि ते जे बाळ प्रीमॅच्युअर डिलिव्हर होतं त्याच्या त्या ब्लड वेसल्स कुठेतरी जाऊन थांबण्याची शक्यता असते. त्या जर पुढे नाही गेल्या तर त्यांना पुढे घेऊन जावं लागतं. ते घेऊन जाण्यासाठी काही उपचार असतात, इंजेक्शन्स असतात, लेझर थेरपी असते. पण ह्या सगळ्या गोष्टी तेव्हाच पॉसिबल आहे जेव्हा आपण ते पिकअप करू लवकर. जर लवकर डायग्नोसिस झालं, त्याचं जर एक्झामिनेशन झाली तरच आपण त्याला प्रोटेक्ट करू शकतो. अन्यथा 32 आठवड्याच्या नंतर जर लक्षात आलं की बाळाची नजर तो लावत नाही आहे आणि मग आपण जर चेक केलं तर त्यावेळेस रेटायनल डिटॅचमेंट होते आणि मग मोठी सर्जरी लागू शकते किंवा बाळाची नजरच जाते.
कमी.
त्यामुळं ही एक दुसरी गोष्ट आहे जी आपण बाळाला प्रोटेक्ट करण्यासाठी करत असतो. तिसरं महत्त्वाची गोष्ट असते की इन्फेक्शन कंट्रोल NICUमध्ये चांगला ठेवून बाळाला इन्फेक्शन न होऊ देणे आणि वेळोवेळी कानाची तपासणी करत राहणे. OAE म्हणून एक टेस्ट असते, ती एक हिअरिंग स्क्रीनिंग टेस्ट असते की बाळाच्या मेंदूला जर काही इजा झाली असेल, कुठं हायपॉक्सिया झाला असेल किंवा कावीळ वाढल्यामुळे त्याला काही डॅमेज झालं असेल तर ते आपल्याला ते सुद्धा लवकर पिकअप करता येतं.
ओके.
आणि 3 महिन्याचं जेव्हा लेकरू होतं तेव्हा त्याला आपण बेरा नावाची एक टेस्ट करून त्याची जी हिअरिंग आहे ते कन्फर्म करू शकतो. सोबतच त्याचे जे डेव्हलपमेंटल माइलस्टोन्स आहेत ते वेळोवेळी चेक करत गेलं पाहिजे. NICUमधून बाळ डिस्चार्ज झालं आणि आपण घरात जाऊन जर बसलो सेफ तर मग एखादा धोका मोठा होऊ शकतो. त्यासाठी ह्या बाळांची वेळोवेळी तपासणी करत राहणे गरजेचं असतं. सगळ्या तपासण्या म्हणजे फक्त सोनोग्राफी आणि एक्सरे नाही, MRI करणे एवढंच नसतं, त्याला हमेशा डॉक्टरांच्या नजरेखालून घालणे गरजेचं असतं. म्हणजे ते बाळ योग्य वेळेला सगळे जे माइलस्टोन्स आहेत, मोटर माइलस्टोन्स आहेत ते डेव्हलप करत आहे का, ते पालथं पडतंय का, मान धरतंय का, ते बसायला लागलंय का, ते बोलतंय का, ते आईला आय कॉन्टॅक्ट करतंय का, बाकीच्या लोकांना ओळखतंय का, हे त्याचंही त्या योग्य वयाला होतंय की नाही हे पाहत राहणे गरजेचं आहे. आणि जेव्हा आपण त्याला अर्ली पिकअप करू, एखादी गोष्ट होत नाही हे लक्षात आली आणि त्याला जर आपण लवकर डायग्नोज करू तर आपण पुढचा जो होणारा धोका आहे तो बऱ्याच प्रमाणामध्ये टाळू शकतो. त्याला फिजिओथेरपी देऊ शकतो, स्टिम्युलेशन देऊ शकतो आणि त्या बाळाला परत चांगलं केलं जाऊ शकतं. एवढं सगळं केल्यानंतर जेव्हा हे बाळ ह्या सगळ्या टेस्ट पास करतं त्यानंतर मी म्हणेन की हे जे प्रीमॅच्युअर बाळ आहे हे एका टर्म बेबीपेक्षा, म्हणजे जे बाळ पूर्ण दिवसाचं जन्मलं आहे त्याच्यापेक्षा नक्कीच जास्त हुशार होतं.
वॉव! <chuckles> म्हणजे तो म्हणता येईल की त्याला मिळालं वरदान, धोक्यातनं बाहेर आलेलं आहे आणि त्यानंतर संकटांचा सामना करून तो तयार झाला सगळ्या ह्याच्यातनं.
हां, त्याला म्हणतो ना आपण सर्व्हायवल ऑफ the fittest, कारण तोच जगतो जो फिट आहे.
त्यामुळं ज्याला जास्त त्रास होतो तो तेवढा स्ट्रॉंग पण होतो.
हं.
त्यामुळं माझं हे 22 वर्षाचं ऑब्झर्वेशन आहे की जे प्रीमॅच्युअर बेबीज आज मला जेव्हा भेटायला येतात, कोणाची 10वी झालेली आहे, कोणाची 12वी झालेली आहे, माझे काही प्रीमॅच्युअर बेबीज आता MBBSला IITला आहेत, तर ते जेव्हा भेटायला येतात त्याच्यावरून कळतं की त्याचे जे सिबलिंग आहेत दुसरे, जे चांगले 3 किलोचे 3.5 किलोचे जन्मलेले आहेत, त्याच्यापेक्षा याचा IQ नक्की खूप जास्त आहे.
हं. हं. <chuckles> बाप! म्हणजे ठीक आहे, म्हणजे सर्व कदाचित त्याला संघर्ष खूप करावा लागला, पण त्याला संघर्षातून तो हे सगळ्याला सर्वाईव्ह केलं त्यानं. ते सर, याच्यात अजून अजून एक मोठं वैद्यकशास्त्रासमोर मोठं चॅलेंज आहे की सगळी जी प्रोसेस आहे खूप महागडी आहे, काही काही गोष्टी ज्या आहेत त्या, आणि डॉक्टर म्हणून काम करताना ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला खूप फेस करावं लागतात की एकतर ही केअरच खूप महागडी आहे आणि दुसरीकडे ज्यांच्यासाठी काही ठिकाणी करायची त्यांची तशी परिस्थिती नाही आहे, तर त्या परिस्थितीमध्ये काय करता येऊ शकतं, काय होतं?
मी आज सांगेन की पैशाअभावी ही ट्रीटमेंट होणार नाही हा सगळ्यात पहिले डोक्यातला समज काढून टाकावा.
ओके.
कारण आज सरकारच्या काही ज्या योजना आहेत, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, जी आपली स्टेट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटची एक कंबाईंड योजना आहे, महाराष्ट्रामध्ये चालते आणि पूर्ण देशभर पण प्रधानमंत्री जन आरोग्य योजना चालते.
हं. हं. सेंट्रल.
तर त्या योजनेद्वारे या नवजात शिशूंच्या ऑलमोस्ट सगळ्या आजारांवरती ट्रीटमेंट केल्या जाते.
हं.
ती हॉस्पिटलला किती परवडणारी आहे, नाही परवडणारी हा क्वेश्चन मार्क आहे.
ओके.
पण ज्या हॉस्पिटलना ती सुविधा पुरवायची आहे खरोखरच त्यांचे धन्यवाद मानले पाहिजे, कारण त्या एका कमी चार्जेसमध्ये ही ट्रीटमेंट केल्या जाऊ शकते. पण मी म्हणेन की नक्की आज गव्हर्नमेंटच्या त्या स्कीम्समुळं या बाळांना एक वरदान जरूर मिळालेलं आहे. त्यामुळं पैशासाठी कोणीही घरी थांबू नये आणि असा समज करून घेऊ नये की माझ्याकडे पैसे नव्हते म्हणून मी माझ्या बाळाची ट्रीटमेंट नाही केली.
हं.
मी म्हणेल आजच्या घडीला असं म्हणणे म्हणजे त्या बाळाचा अपराध करणे आहे. सरकारने एवढ्या सुविधा दिलेल्या आहेत तेव्हा त्याचा पूर्ण उपयोग घ्यावा आणि या बाळांना जगण्याचा अधिकार द्यावा.
हं. सर, निमाई हॉस्पिटलला आम्ही खूप दिवस बघतो, तुम्ही या योजनेतनं खूप काम केलं आहे. मागच्या 2 वेळेस बी आपला संवाद झाला, त्यावेळेस आम्ही काही केसेस बघितल्या, आम्ही काही स्टोरीज पण केल्या आहेत आमच्या काही अँकरना. तर या सगळ्या याच्यामध्ये तुम्हाला असं का, म्हणजे कुठलं समाधान वाटलं की या योजनेतनं किंवा मी या सगळ्या बेबींना वाचू शकलो किंवा अशा काही केसेस काही ज्या गंभीर होत्या, थोड्याशा चॅलेंजिंग होत्या?
मी माझ्यासाठी मी समजतो की मी आज जो काही आहे ह्या बाळांच्या आशीर्वादामुळे आहे आणि हे माझ्या जीवनाचं ध्येय आहे की मी कुठंतरी हा नवजात शिशु मृत्यूदर कमी करण्यामध्ये खारीचा वाटा उचलेन.
हं. हं.
त्यामुळं निमाईमध्ये जेव्हा मी बाळांची ट्रीटमेंट करतो, मी आणि एकदम अभिमानाने सांगतो की आम्ही पैशासाठी कधीच कोणाची ट्रीटमेंट नाकारली नाही.
हं.
ही योजना तर आत्ता आली आहे.
हं.
मी मागच्या 22 वर्षापासून नवजात बालकांची सेवा करत आहे आणि म्हणजे एक सांगावंसं उदाहरण म्हणून सांगतो तुम्हाला की 2005-6मध्ये मी एक ट्विन्स बाळ जे चौक्याची होती, एकाचं वजन 700 ग्रॅम, दुसऱ्याचं वजन 750 ग्रॅम, 27-28 आठवड्याची बाळं, ते मी माझ्याकडं जेव्हा ॲडमिट केली त्यावेळेस खूप अशा ॲडव्हान्स सुविधा पण नव्हत्या ज्या आज आहेत आपल्याकडं.
हं. ओके. हं. हं. ओके.
तो त्या काळामध्ये जे व्हेंटिलेटर्स होते त्यामध्ये आणि आजच्या व्हेंटिलेटर्समध्ये पण खूप अंतर आहे.
फरक आहे. टेक्नॉलॉजीत फरक.
त्या टेक्नॉलॉजीमध्ये सुद्धा जेव्हा ही बाळ आली आणि त्या आजी ही करती होती त्या घरातली, त्या आजीने मला सांगितलं की माझ्याकडं आहे ना फक्त 25,000 रुपये आहेत, ह्याची जर तुम्हाला ट्रीटमेंट याच्यामध्ये करता येत असेल तर तुम्ही करा.
हं. हं. करा.
आणि मी हमेशा समजत आलो आहे की पेशंट जेव्हा आपल्याकडं ट्रीटमेंट करायला येतो ना, तो आपल्याला एक संधी देत असतो, तुम्हाला सिद्ध करण्याची संधी देत असतो.
हं.
आणि मी ठरवलं की नाही, आपण करूया. आणि तुम्ही इमॅजिन नाही करणार, त्या काळातसुद्धा दोन्ही बाळांचं बिल मिळून 1.5 लाख रुपये झालं असतं.
ओके.
2005-6मध्ये सुद्धा आम्ही ते 25,000 रुपयामध्ये त्या ट्रीटमेंट केली, दोन्ही बाळं चांगली केली आणि दोन्ही बाळं सुखरूप घरी गेली. आणि आजही म्हणजे सांगतो ते बाळांना मी आजही पाहतो आहे 25 वर्षानंतर त्या बाळांना मी आजही पाहतो, ते दोन्ही खूप चांगल्या स्थितीमध्ये वाढली.
बरं.
भरपूर जे माझे प्रीमॅच्युअर बेबीज आहेत, कमीत कमी 450 ग्रॅमचं बाळ पण आम्ही वाचवलेलं आहे.
बरं.
तर हे सगळे बेबी वाचवण्यासाठी आम्ही हमेशा पुढाकार घेतला आहे. आज तर सरकारने ही सुविधा दिली आहे, त्यामुळं ते किती परवडत किती नाही परवडत त्याच्यापेक्षा त्यांनी एक जीवनदान देण्याची संधी नक्की मिळते, हे मी तुम्हाला सांगू शकतो.
हं. हं. म्हणजे हां, ही जी सगळ्यात मोठी योजना आहे, पण हॉस्पिटलच्या पण मनावर येते, आपण ती कशी राबवतोय. तर म्हणजे ती कारण कुठली योजना असते त्याचे दोन बाजू असतात. तिचे जे फायदे आहेत ते राबवण्यात कदाचित त्रुटी पण असतात ती योजना. ते हॉस्पिटलवरती बऱ्याच सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. सर, याच्यात की आता हा सगळा प्रीमॅच्युअर बाळांचा विषयावरती आपण बोलतोय आणि इतक्या सगळ्या केसेस तुम्ही बघितल्या, 400 ग्रॅमपासून तुम्ही सांगितलं, तर हे होऊ नये कदाचित, हे आपल्याला टाळता येईल का आणि त्यासाठी काय काय केलं पाहिजे?
नक्कीच यामधल्या 75% प्रीमॅच्युअर बर्थ्स आणि डेथ्स प्रिव्हेंटेबल आहेत, म्हणजे कमी नाही आहेत त्या, 75% आपण यांना टाळू शकतो.
हं. हं.
सगळ्यात पहिले आईचं न्यूट्रिशन सुधारणं.
ओके.
त्यामुळं आम्ही म्हणतो की नाही, आईची सेवा करा आणि बाळाला वाचवा.
ओके.
फक्त बाळाला कॉम्प्लिकेट करून आमच्याकडे घेऊन नका येऊ.
ओके.
अगोदर आईलाच काय चांगलं देता येईल, तिला काय चांगलं खाऊ घालता येईल, प्रेग्नन्सी राहण्याच्या अगोदर प्रिकॉशन घेता येईल का, याकडे पण लक्ष दिलं पाहिजे. फक्त लग्न झालं आणि प्रेग्नन्सी राहिली असं न करता आज आपण 21व्या शतकामध्ये आहोत. आपण एक 5 ट्रिलियन इकॉनॉमी बनण्याचा प्रयत्न करत आहोत आणि अशा परिस्थितीमध्ये काहीही विचार न करता फक्त प्रेग्नंट राहणे आणि सगळे कॉम्प्लिकेशन्सला सहन करणे ही योग्य गोष्ट नाही आहे. प्रेग्नन्सी ठेवण्याच्या अगोदर जा डॉक्टरांकडं, बघा तुम्ही फिट आहात का, दोघंही नवरा बायको त्याला फिट आहेत का नाही ते चेक करा आणि मग प्रेग्नंट राहा. काही न्यूट्रिशनल डिफिशियन्सी असतील त्याला करेक्ट करा, 2-3 महिन्याचा वेळ घ्या. ही गोष्ट केल्याने भरपूर कॉम्प्लिकेशन आपण पुढे प्रिव्हेंट करू शकतो. सेकंड, आज सरकारने एवढ्या सुविधा दिलेल्या आहेत. मातृत्व वंदना योजनामध्ये सरकार आईंना पैसे देतं आणि फ्रीमध्ये त्यांचं चेकअप होतं.
हो.
सगळ्या सुविधा असताना सुद्धा तुम्ही 4 व्हिजिट नाही करत आहे, तर ही आपली जबाबदारी आहे. म्हणजे त्यांना एज्युकेट करणे ही आपली जबाबदारी आहे आणि प्रत्येक नागरिकाने त्याचं पालन करणे ही त्याची जबाबदारी आहे. त्यामुळं अशा कोणाच्या घरामध्ये जर प्रेग्नंट वुमन असेल, गर्भवती स्त्री असेल, तर त्यांनी जाऊन गव्हर्नमेंटमधल्या कमीत कमी ह्या 4 व्हिजिट घ्याव्यात आणि त्यांनी जे सप्लिमेंट दिलेलं आहे, आयर्न आहे, फोलिक ॲसिड आहे, याचं कन्झम्पशन करावं, आईचं न्यूट्रिशन वाढवावं.
ओके.
तर हे गोष्टी केल्याने भरपूर प्रिव्हेन्शन होऊ शकतं. सेकंड महत्त्वाची गोष्ट मी सांगू इच्छितो की सामाजिक संस्था आणि जे सरकार आहे त्यांना की एकतर याचा अवेअरनेस वाढवण्यासाठी मदत केली पाहिजे, कारण शिक्षणच सगळ्या गोष्टींचा एक सोल्युशन असू शकतं.
प्रबोधन करू शकतो.
हमेशा फक्त एक NICU bed किंवा एक व्हेंटिलेटर लावणं सगळं समाधान होणार नाही आहे. त्यासाठी याचं अवेअरनेस वाढवणे, शिक्षण जोपर्यंत समाज माध्यमांच्या थ्रू याला, जसं तुम्ही हे एक इनिशिएटिव्ह घेतलं की या लोकांपर्यंत हे मेसेज पोहोचवणे गरजेचं आहे. सेकंड थिंग, न्यूनेटल ट्रान्सपोर्ट सुविधा उपलब्ध करणे ही काळाची गरज आहे, कारण आजही भारतामध्ये 80% लोक हे खेड्यामध्ये राहतात, जे शहरांपासून दूर आहेत.
हो.
अशा वेळेस जर प्रीमॅच्युअर डिलिव्हरी झालीच तर त्या बाळाला सुरक्षितपणे एका चांगल्या हॉस्पिटलपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी सरकार आणि सामाजिक जे संस्था आहेत यांनी कंबाईंडपणे घ्यावं असं मला हमेशा वाटतं. मला असं खूप वाटतं की आपण एक संभाजीनगरला एक पायलट डिस्ट्रिक्ट बनवू आणि सगळ्या ज्या आपल्या तालुका प्लेसेस आहेत त्या ठिकाणी न्यूनेटल ट्रान्सपोर्ट ॲम्ब्युलन्स उभी करू आणि तिथून प्रत्येक बाळ, त्याचा अधिकार आहे त्याला चांगली ट्रीटमेंट मिळण्याचा, जगेल नाही जगेल ही पुढची गोष्ट आहे, पण त्याला उपचार मिळणं हा त्याचा मूलभूत अधिकार आहे आणि तो कोणी वंचित म्हणजे कोणीही वंचित राहू नये त्यापासून. तर त्यासाठी हा प्रयत्न व्हावा, आम्ही पण आमच्याकडून तो प्रयत्न करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर न्यूनेटल ट्रान्सपोर्ट त्यांना मिळावं आणि जर प्रीमॅच्युअर डिलिव्हरी झालीच तर त्यांना योग्य न्यूनेटल बेड पण मिळावा, डॉक्टर मिळावा. एवढं केल्याने आपण ह्या 75% डेथ्स वाचवू शकतो. आणि विचार करा की आज आपण जर 20 नवजात शिशु मृत्यू जर असेल आणि यातले जर आपण 75% वाचवले तर आपणही एखाद्या प्रगत देशापेक्षा कमी राहणार नाही.
नक्कीच, म्हणजे डोळ्यात झणझणीत अंजन घालण्यासारखा विषय आहे की जगातली पाचव्या इकॉनॉमीच्या गप्पा मारण की आपण यावर्षी जपानला मागे टाकतोय असं म्हणण्यापेक्षा आपलं जे ग्राउंड आहे त्यावरती खूप सारं काम करण्याची गरज आहे. आणि अजून दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आजच्या निमित्ताने येतात की प्रत्येक घरामध्ये एक आनंद असतो की बाळ होणं, प्रत्येक घरात एक नवीन लग्न, त्याबरोबर एक नवीन बाळ, मोठा आनंद असतो. पण तो नुसतं बाळ होणं ही काही खूप मोठी भूषणावह गोष्ट नाही आहे. ती आहे केव्हा जो आनंद केव्हा आहे की त्या मातेला पूर्ण पोषण मिळणार असेल तेव्हा. आणि त्यानंतर ते जर आपल्याला कॉम्प्लिकेशन टाळता आले. आणि सगळ्यात महत्त्वाचे दोन मुद्दे सरांनी सांगितलं की त्या बाळाला सुरक्षित हॉस्पिटलला आणण्याची व्यवस्था यंत्रणेला करणं आणि सगळ्यांना करणं हे गरजेचं आहे. या 2-3 गोष्टीकडे जर काम करू शकलो तर निश्चित हा दर कमी होईल आणि हेल्दी बेबी के जे उद्या आपल्या भारताचं, आपल्या देशाचं भविष्य आहे त्याकडे आपल्याला निश्चित एक सकारात्मक पद्धतीने बघता येईल. सर, आपण आलात आणि ही एक खूप मोठी गांभीर्याची गोष्ट आहे आणि खूप गंभीर असा विषय खूप सोपा करून सांगितला की आईच्या पोषण आहारापासून तर बाळाच्या प्रीमॅच्युअर झाल्यानंतर पण पुढची घ्यायच्या काळजीबद्दल अशा खूप साऱ्या प्रश्नांचं सोप्या भाषेत आम्हाला विश्लेषण करून सांगितलं. त्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद.